हे हॅलो एव्हरीवन, आज Rajeshahi Restaurant and Green F M ninety point four यांच्या संयुक्त विद्यमाने Maharashtra Mazha Khavayye स्पर्धा ही आपण स्पर्धा आयोजित केली आहे. सो पार्टिसिपेंट्स तर नक्कीच तुम्ही बघू शकता किती भारी भारी त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. सो इथे बघा, आता फुलांचा यूज करणं टाळा असं आपण सांगितलेलं होतं. सो त्याच्या बदल्यात त्यांनी किती भारी डेकोरेशन केलं इथं बघू शकता तुम्ही. इथं काकडी आहे, गाजर आहे, बीट आहे. सो इतक्या सुंदर पद्धतीनं केलं. आणि केळाचं पान जे असतं ते अं, खरंच खूप छान असतं, आपल्या आरोग्यासाठी सुद्धा लाभदायक असतं आणि ते सुद्धा त्यांनी इथे यूज केलेलं आहे आणि मस्त डेकोरेट केले. इथं बघू शकता, आर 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 खतरनाक असं खरं तर आपण म्हणू शकतो. बाकी तर इथं तुम्ही बघू शकता मिरची आहे, कोथिंबीर हे सुद्धा त्यांनी डेकोरेशनसाठी यूज केलेलं आहे. मस्त यार, म्हणजे असं तोंडाला पाणी सुटले हे सगळं बघून. इथं सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीनं यांनी डेकोरेट केलेलं आहे. मस्त दही, खरडा आणि धपाटा, वा यार किती मस्त वाटतंय. बाकी पुढे तुम्ही बघू शकता इथं संपलेलंच आहे, इथं संपलेलं आहे. सो पण यांनी सुद्धा खूप छान पद्धतीनं डेकोरेट केलेलं होतं. तुम्हाला याचा व्हिडिओ अगोदर बघायला मिळेल. आणि त्याचसोबत इथं अं, थालीपीठचं तुम्हाला वडी सुद्धा बघायला मिळते. इथं तुम्ही बघू शकता, याची टेस्ट तर खूप मस्त असणार आहे, मी टेस्ट करणारच आहे. याचबरोबर इथं चटणी सुद्धा तुम्हाला बघायला मिळते. आणि याचसोबत वाव, इथं बीटचं जे फूल तयार केले ना ते खरंच खूप क्यूट दिसते, इथं तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर यांनी धान्याचं धान्यानं जे डेकोरेट केलेलं आहे खरंच खूप मस्त दिसतंय. इथं कांदा जो आहे तो त्यांनी खूप सुंदर पद्धतीनं कट केलाय आणि मस्त डेकोरेशन दिसतंय. अं, बाकी इथं सुद्धा तुम्ही बघू शकता किती व्हरायटीज यार इथं म्हणजे त्यांनी केलेल्या आहेत खूप छान पद्धतीनं इथं, त्यामुळे कधी एकदा खातोय असं वाटतंय. बाकी तर तुम्हाला अजून खूप काही बघायचंय, पार्टिसिपेंट्स भरपूर आहेत. आपल्या आयोजक सुद्धा तुम्हाला दाखवत आहेत कसं पार्टिसिपेंट्सनी डेकोरेट केलेलं आहे. बाकी तर आज पैठणी कोण जिंकते हे कळणारच आहे, पण त्याच्याबद्दल.